सहज समजेल असे प्रमाण आणि रवा व बेसन पीठ योग्य पद्धतीने भाजल्यामुळे लाडू अगदी महिनाभर सहज टिकतात, त्यांना बुरशी येत नाही व मऊसूद इतका की जणू हा पेढाच आपल्याला वाटेल. अगदी कोणालाही सहज जमेल इतका हा लाडू सोपा बनवायला. तर मंडळी संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं रवा बेसनचे लाडू आपण बनवत आहोत, त्यासाठी रवा जो आपल्याला लागेल तो बारीक रवा घ्यायचा आहे. तर मेझरमेंटसाठी म्हणजे मोजमापासाठी एखादी मोठी वाटी किंवा असा मेझरिंग कप असेल तर तो वापरा. तर इथं 2 कप मी बारीक रवा घेतलेला आहे आणि नंतर याच कपाच्या मापाने आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ हे दाबून घ्यायचं नाही, फक्त एवढं लक्षात घ्या. पुढे गॅसवर मी आता एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. आपल्याला यात आता इतर साहित्य भाजून घ्यायचे आहे. तर तूप लागेल आपल्याला भाजण्यासाठी, तर 1 कप आपल्याला तूप लागेल. ज्या कपाने आपण रवा मोजला तो 1 कप. 1 चमचा तूप मी यात घालून घेतलं कढईमध्ये. आता आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहे, चारोळी घालायची आहे किंवा अशा काळ्या मनुका घालायच्या आहे. जे पण घालायचं आहे ते व्यवस्थित आपल्याला आधी सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. तर मनुका मी यात टाकले आहे. काही वेळातच पटकन मनुका फुलतात आणि लागलीच भाजले जातात. तर अशा या फुलून आलेल्या मनुका मी काढून घेते. या ठिकाणी तुम्ही काजू बदामाचे काप घालू शकता किंवा इतर जे तुम्हाला आवडत असेल लाडूमध्ये खायला ते तुम्ही टाका. आता या शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये मी 2 चमचे तूप पुन्हा घालते आणि यात आपण आता जो मोजून घेतलेला रवा आहे 2 कप तो भाजायचा आहे. तर रवा भाजताना आपल्याला मध्ये मध्ये तुपाचा वापर करायचा आहे. सुरुवातीलाच भरपूर असं तूप टाकून द्यायचं नाही. जसं हा रवा हे तूप शोषतो तसं तसं आपल्याला तूप यामध्ये घालत जावं लागतं. आणि जसं 2 ते 3 मिनिटाचा अवधी होतो तेव्हा रवा थोडा कोरडा जाणवतो, तेव्हा पुन्हा मी यात 2 चमचे तूप घालत आहे. तर असं तूप आपल्याला मध्ये मध्ये घालत जायचं आहे आणि रवा खमंग असा भाजायचा आहे. रवा आपल्याला फुललेला जाणवतो, तसेच त्याचा सुगंध किचनमध्ये दरवळतो. तर मध्ये मध्ये तूप घालत घालत संपूर्ण रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शिऱ्याला आपण रवा जसा फुलवतो भाजून त्याप्रमाणे. आणि दुसरी एक साईन अशी की बघा, चमच्यात घेतल्याबरोबर तो लागलीच पडत नाही, असा हळूहळू पडतो, कारण तो थोडासा जाडसर झालेला असतो, त्याच्यामध्ये थोडं वजन आलेलं असतं. तर आता रवा हा भाजला गेलेला आहे असं आपण समजावं. टोटल आपल्याला इथं 10 मिनिटाचा अवधी हा रवा भाजण्यासाठी लागला. आणि रवा तुम्ही जवळून बघा किती छान फुलून आलेला आहे. आता पुढे आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तीच कढई घेतली आहे, त्यामध्ये मी 4 चमचे तूप घातलेलं आहे, कारण बेसन पीठ आपल्याला कसं भाजायचं आहे, अगदी पातळ, असं दाटसर नको, चिकटपणा यात राहायला नको आणि कच्चापणा यात राहायला नको, कारण बेसन पिठामध्ये कच्चापणा जर राहिला तर लाडूला बुरशी येते.
तर सुरुवातीला मी 4 चमचे तूप घातलं तरी कोरडं आपल्याला जाणवत आहे. पुन्हा यामध्ये 2 चमचे मी तूप घातलं. असं करत करत आपला हे बेसन पीठ अगदी पातळ सैलसर होईल तोपर्यंत भाजायचं आहे. आणि गॅसचा फ्लेम जसा रवा भाजताना आपण अगदी मंद आचेवर भाजला त्याचप्रमाणे आपलं बेसन पीठ देखील मंद आचेवर भाजायचं आहे. जसजसा हा कोरडा जाणवतो, घट्टसर जाणवतो तसतसं यात तूप सोडत जायचं आणि अगदी पातळसर होईल तोपर्यंत याला सतत हलवत जायचं, 1 मिनिट देखील सोडायचं नाही. तर असं करता करता मी पुन्हा यामध्ये तूप घालत टोटल 10 चमचे तूप यात मी घातलं. तर काही वेळात तुम्ही बघू शकता बेसन पीठ हे असं सैलसर झालेलं आहे आणि बऱ्यापैकी यावर अशी बुडबुडे आपल्याला दिसत आहे, म्हणजे याचा कच्चापणा हा निघत आहे हे लक्षात घ्या. आणि असं हे सैलसर झाल्यानंतर याचा जो रंग आहे तो बदलेल तोपर्यंत आपल्याला फक्त आता थांबायचं आहे. तर काही वेळातच तुम्ही बघू शकता जो रंग आहे थोडा लालसर याला आलेला आहे, म्हणजेच बेसन पीठ हे खमंग भाजलेलं आहे, याचा कच्चापणा निघालेला आहे. गॅस बंद करायचा आणि भाजलेल्या रव्यामध्ये आपल्याला हे भाजलेलं बेसन टाकायचं आहे. बस मंडळी, या पद्धतीने हे तुम्ही दोघं साहित्य भाजा, आपला जो लाडू आहे तो नक्कीच मऊसूद होईल म्हणजे होईल. आता हे दोघंही जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे हे भाजलेलं मिश्रण आपलं तयार आहे. आता योग्य प्रमाणात साखर कशी घालायची ते बघूया. तर एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये त्याच कपाच्या मापाने आपल्याला साखर घालायची आहे. तर 2 कप आपण साखर घालून घेऊया. आता पाण्याचं प्रमाण लक्षात असू द्या, ज्या कपाने आपण साखर मोजली त्याच कपाच्या मापाने आपल्याला 1.5 कप यात पाणी घालायचं आहे, म्हणजे 2 कप साखर 1.5 कप पाणी. सुरुवातीला मंद आचेवर आपण पाण्यामध्ये साखर संपूर्ण विरघळवून घ्यायची आणि जी संपूर्ण साखर ही विरघळते तेव्हा मोठ्या आचेवर म्हणजेच गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि मग आपण साखरेचा पाक कसा करायचा ते बघूया. तर अशी सुरुवातीला बुडबुडी येतात, 3 ते 4 मिनिटाच्या अवधीमध्ये साखरेला बुडबुडी येऊन फेसाळ हे मिश्रण होतं. पुढे 2 ते 3 मिनिटाच्या अवधीमध्ये याचा रंग आपल्याला बदललेला जाणवतो आणि बऱ्यापैकी चिकटपणा या मिश्रणाला आलेला असतो, असं लक्षात असू द्या. अजून तार तुटत नाही, हे थोडं आपल्याला सिरपप्रमाणे झालेलं दिसतं. तर एका प्लेटवर मी असा थेंब टाकून पाहिला तर बघा लगेच ओघळतो, म्हणजे अजून हे सिरप आहे. आता याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर 2 ते 3 मिनटं अजून पुढे होतात तेव्हा पुन्हा एक ड्रॉप मी टाकला आणि प्लेट कितीही फिरवा तुम्ही, हा जो थेंब आहे तो ओघळत नाही, म्हणजे त्याला घट्टसरपणा छानपैकी आलेला आहे आणि हा पाक आपला तयार झालेला आहे. तर असा तार जर तोडून पाहिला तर आरामात तार निघतो. तर साखरेचा पाक बनवण्याला जो अवधी आपल्याला लागलेला आहे तो 11 मिनिटाचा लागलेला आहे, हे लक्षात असू द्या. आता आपण हा पाक आहे तो मधोमध या मिश्रणात टाकून घेऊया.
तर मंडळी, इथं पाण्याचं प्रमाण, साखरेचं प्रमाण अगदी योग्य आहे, कारण आपण रव्याचे लाडू बनवत आहोत, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यावं लागतं. आता मिक्सरमधून थोडी इलायची आणि साखर मी वाटून घेतली आहे, म्हणजे 1 चमचा इलायची पावडर तुम्ही लक्षात घ्या. आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जसजसं आपण हे मिक्स करत असतो तेव्हा जो रवा आहे तो पाकाच्या गरमीमुळे छानपैकी फुलतो आणि दाटसरपणा याला येतो. आता यावेळेस आपण जी मनुका भाजून घेतली होती ती देखील टाकून घेऊया आणि मिश्रण तुम्ही बघू शकता किती दाटसर झालेलं आहे, घट्टसर झालेलं आहे, म्हणजे लाडू वळवण्यासाठी अगदी तयार आहे. मात्र जे राहिलेलं तूप देखील आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण असं जर तूप आपण टाकलं तर लाडू हा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जो कोरडा पडतो तो कोरडा पडत नाही, त्यात ओलसरपणा असतो आणि खाताना चिकटत देखील नाही. तर आता हे जे मिश्रण आहे थोडं गरम आहे, पण लाडू हे थोडं गरम असतानाच वळून घ्यावे. तर मी एका साईडला असं हे व्यवस्थित दाबून घेतलं आहे आणि लाडू बनवत आहे. तर लाडू तुम्ही बघू शकता अगदी एका हातानेच सहज बनतो, दोन हातांचा देखील वापर मी इथं केलेला नाही, सहज वळतो, मऊसूद अगदी हे मिश्रण झालेलं आहे आणि भराभर हे लाडू वळले जातात. तर तुम्ही बघू शकता आपला जो पहिला लाडू आहे तो किती सुरेख झालेला आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी हे लाडू बनवले तरी तुम्ही चुकणार नाही, फक्त या पद्धतीचा आणि दिलेल्या टिप्सचा वापर तुम्ही करा. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे हे रवा बेसनाचे मऊसूद लाडू? नक्कीच आवडले ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान नवनवीन व परफेक्ट रेसिपीज नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत.